नमस्कार शेतकरी मित्रांनो, किसान मित्र यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आता बऱ्याचशा शेतकरी मित्राचं आपल्याला म्हणणं असते की बा आपल्या शेतामध्ये जे हळद हे जे पीक आहे पिवळसर किंवा करपा वगैरे जास्त वाटत आहे किंवा खालून मुळकूच किंवा कंदकूच सडीचे प्रमाण वाढते आणि पाऊस जास्त होण्यामुळे काय होते की शेतकरी मित्रांना आपल्या जमीन थोड्याशा चिबाडत असतात आणि जमीन चिकट होत असतात. अशा अवस्थेमध्ये आपण शेतकरी मित्रांना फॉस 85 जो आहे, फॉस्फरिक ॲसिड यामध्ये येतात आणि ॲडिशनल त्यामध्ये थोडेफार काही वेगळे पण कंटेन असतात. पण शेतकरी मित्रांनो, आपण ज्यावेळेस शेतकरी मित्रांना सोडायला सांगितलं त्यावेळेस आपण हळदीची जमीन पण पाहू शकता की हळद ही जमीन ही एकदम अजूनही चिकट आहे. तर ह्या जमीनला आपण सोडायला सांगितल्यानंतर त्यांना जमिनीमध्ये हे सोडल्यानंतरचे जे प्रादुर्भाव किंवा जे रिझल्ट आहेत हे आपल्याला चांगल्या पद्धतीने मिळाले. शेतकरी मित्रांनी आपल्या ज्या पद्धतीने सांगितलं त्या पद्धतीने औषध सोडलेलं आहे आणि त्यांना आपण हे सडीसाठी कार्गोसील नावाचे हे औषध दिलं होतं. तर कार्गोसीलबद्दल आपण त्यांच्याकडून त्यांचं समाधान आणि जे आपल्याला त्या अनुभव आले त्यांच्याकडून जाणून घेऊ. नमस्कार.
नमस्कार.
आपलं मोठ्या आवाजामध्ये पूर्ण नाव सांगा.
पंडित तुकाराम कोटगिरवार, राहणार तामसा, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड.
बरं, कोटगिरवार साहेब, आपण ज्यावेळेस आपण हे तुम्हाला सांगितलं होतं कार्गोसील सडीसाठी सोडायला, तर त्यावेळेस तुम्हाला सडीचं थोडं थोडं कुठं वाटत होतं, जाणवलेलं?
हो, जाणवत, बरंच जाणवत.
आता मग तुम्हाला याचे रिझल्ट कसे वाटले?
नाही नाही, नंबर एक.
एक नंबर ना रिझल्ट?
हां.
शेतकरी मित्रांनी कार्गोसील हे वापरायला पाहिजे की नाही?
सोडायलाच पाहिजे.
सोडायला पाहिजे ना. तर शेतकरी मित्रांनो, अशाच पद्धतीने तुम्ही हे कार्गोसील आपल्या जवळच्या कृषी सेवा केंद्रावर मागणी करा किंवा तुम्ही आमचा नंबर घ्या 9527003666. साधारणतः हा क्षेत्र त्यांचं जे आहे साधारणतः 2.5 ते 3 एकरच्या जवळपास आसपास आहे आणि त्यांना आपण हे कार्गोसील सोडा सांगितलं होतं आणि आज त्याच्याबद्दल आपण रिझल्ट आपण जाणून घेतलेले आहेत. आणि एकदा तुमचा मोठ्या आवाजामध्ये मोबाईल नंबर सांगा.
9404664194.
शेतकरी मित्रांनो, हा त्यांचा तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर आहे. जरी काय अडचण वाटल्यास त्यांना तुम्ही संपर्क साधा आणि माझा पण नंबर घ्या 9527003666. आणि मी तुम्हाला सदैव तुम्हाला किसान मित्र यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला भेटत जाईल आणि असेच नवीन नवीन माहितीसाठी तुम्ही चॅनलला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा आणि नंबर सेव्ह करा. धन्यवाद मित्रांनो.